नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी एकसंबा इथं आशा ज्योती मतिमंद शाळेचे अध्यक्ष ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या वाढदिवसानिमित्त प्रेरणा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी सामूहिक गुगुळोत्सवाचे खास आयोजन करण्यात आले. पहिल्या दिवशी ज्योतिबा पालखी मिरवणुकीने उत्सवाला सुरुवात होईल. यामध्ये सासनकाठ्या आणि वाद्यपथकांचा समावेश असणार आहे. मिरवणुकीच्या सांगतेनंतर नणदी इथं ज्योतिबा मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. दोन दिवस चालणाऱ्या प्रेरणा उत्सवामध्ये जोल्ले शैक्षणिक संस्थेच्या विविध शाळा आणि महाविद्यालयांचे भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यासोबतच विविध प्रकारच्या शालेय स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. आपल्या क्षेत्रात अत्युत्तम कामगिरी केलेल्या दिव्यांगांसाठी दरवर्षी प्रेरणा पुरस्कार देण्यात येत असतो. रक्कम एकावन्न हजार आणि मानचिन्ह असलेल्या पुरस्कारासाठी विजेत्यांचं नाव लवकरच घोषित होणार आहे. अठ्ठावीस डिसेंबर रोजी संध्याकाळी जोल्ले शिक्षण संस्थेच्या भव्य मैदानावर प्रेरणा पुरस्कार आणि ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या वाढदिवस समारंभ संपन्न होणार आहे. सामूहिक गुगुळोत्सवामध्ये भाग घेण्यासाठी नाव नोंदवण्याची मुदत ही बावीस डिसेंबर पर्यंत आहे. अधिक माहितीसाठी जोल्ले ग्रुपच्या कार्यालयाशी आणि जनसंपर्क अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, अशी माहिती जोल्ले ग्रुपचे संस्थापक खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी दिली आहे. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.